नमस्कार मित्रांनो, आपल्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करत आहोत मकर संक्रांतीचं शूटिंग, की म्हणजे फोटोशूट करतोय. तर मग तुम्ही बघू शकता.
हॅलो गाईज, आता आपण निघालेलो आहे. चला जाऊया. शर्टच पॅन्ट करू.
तुला माहिती नाही गार्डन? मला ते हे वाला गार्डन आपण गेलेलो ते खेळायला.
हा, तेच कृष्णा बनलेलो मी.
हा, किसना नाही, आपण आधी त्यांच्या आधी, किसना बनायच्या आधी आपण गेलेलो.
तेव्हाच
चला.
रडत ध्रुव बरोबर खेळायला.
कोणाला?
ध्रुव तुझ्या बरोबर पाळण्यात बसलेला, ते गोल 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 वाला. बाबी, हे कर नाही एवढं.
कोणत्या गोल गोल? काय?
माझ्या पायामध्ये घुसव नाही.
आता आपण निघालो.
माझी नेलपेंट ओली आहे ना, म्हणून सांगितलं.
आता आपण निघालेलो आहे. चला. हे बघा, मम्मीने काय घेतलं आहे.
चांगलं ते.
आता चला तिथे भेटूया.
New blog. Hi guys, आता मी चाललोय ब्लॉग करायला संक्रांतीसाठी.
संक्रांतीसाठी.
हे बघ, दिसत नाही आहात तुम्ही. <laughs> जवळच जातोय आमच्या बागच्या गार्डनला. हे बघा, सगळे तयारीनिशी चाललोय आता. तिकडे गेल्यानंतर हलव्याचे दागिने घालणार आहे. घेऊन ठेवलेत, कुठे दाखव ग. हा,
अगं ते आड
हे सगळं असं लपवून ठेवलंय, तिकडे गेल्यानंतर काढणार आहे आम्ही.
कारण की आमचे तिळगुळ सगळेजण खात आहेत.
<laughs> हो, येता जाता नुसतंच एक एक तिळगुळ काढून खातात आहेत मस्तपैकी.
अरे आलं मला. आणि
जवळच आहे, पोचू 2 मिनिटात. बघूया आता. बबीनी तर खेळायला पण चालू गेले गार्डन मध्ये जाऊन.
हे गार्डन आहे का? अगं हे गार्डन,
हो, हेच गार्डन आहे, एकटाच खेळतोय.
मग मी हेच गार्डन बोलत होते. चल रस्ता क्रॉस कर.
चला या,
चलो वेट करताय त्यांचा, आपण चाललो.
सगळे आमचं वेट करतायत पुढे जाऊन.
तिकडे या, तिकडे या, तिकडे या. रांग केलोय आम्ही. 5 वाजता गार्डन चालू होतं. सगळं शूटिंगला चालेल की काय?
हे बस सगळे शूटसाठीच आले आहेत I think, आणि त्यात आम्ही पण आलो आहोत. आज मम्मी पण आली आहे,
मकर संक्रांतीचं चाललंय का तिथे पण?
आज मम्मी पण आली आमच्याबरोबर शूटसाठी.
नाही नाही,
हे मी पण येऊ, मी पण येऊ, मी पण येऊ.
हो बबी बघा आमचं.
बोल आता आम्ही तयारी करतोय.
आता आम्ही तयारी करतोय, कसं वाटतंय कमेंट्समध्ये नक्की सांगा.
तिकडचं लावलं
नाही इथे लाव.
इकडे पण मेकअप चालू आहे.
मेकअप नाही, मी पण दागिने.
आणि हा सॉरी मेकअप याला काय म्हणतात रे, हे दागिने म्हणतात.
आम्ही दागिना घालतोय.
आणि आम्हाला आलाय नवीन
हा आमचा स्पॉट दादा.
सामान दे, सामान दे.
हॅलो गाईस, मी राणीताईची बहीण आहे छोटी, 4 नंबर, ही 3 नंबर आणि ही आमची मॉडेल आहे. कशी दिसते माझ्याकडे? तर कशी दिसते मला नक्की तुम्ही ऑर्डर द्या. चांगलं चांगलं मी बनवून देईल तुम्हाला आणि तुम्ही सांगाल तशी ऑर्डर पाहिजे असेल तशी पण देईल, कस्टमाइज होईल असं. चला, तिथे शूट चालू आहे आपला. वा, कसं दिसतंय? चांगलं दिसतंय. इकडचे इकडे कॉल करतो.
<laughs>
ही बघा आमची मम्मी. मम्मी वैतागली आहे सध्या. ती बोलते कामावर ना आली तर मी झोपली असती.
मम्मी ये ना इकडे.
वैतागली आहे.
हा इथे ये. फोटोशूट चालू आहे, एकीकडे फोटोशूट चालू आहे, एकीकडे रील्स बनवायचं चालू आहे, आमचा ब्लॉगिंग चालू आहे.
फोटोशूट चाललाय, रील्स बनवायचं चाललंय. आणि छोटा ब्लॉगर कुठे गायब झालाय?
आणि बबी आमचा कुठे आहे? गार्डन आहे त्याच्यामुळे फिरतोय, खेळतोय.
गार्डनमध्ये कुठे गायब झालाय? आणि आमचा तो स्पॉट दादा होता तो पण गायब झालाय.
हा तोही त्याच्याबरोबरच फिरतोय सगळीकडे.
स्पॉट दादा, स्पॉट दादा पण गेला. आता दोघींचे शूटिंग चाललेत. 5-10 मिनिटांनी परत भेटू. चलो, आता आपण ब्लॉगमध्ये आलो. बबीचं तोंड बघू शकता. बबी तुला काय वाटतंय बोल जरा.
आणि किती मच्छर येते. चालायला बोलतो, चालायला पण आहोत.
पण आमचं तिथे शूट चालू आहे अजून. सो बबी बसला एका दगडावर, ते गावी बसतात तसं. बबी बोल, काय 4 शब्द बोलतोस?
काय बोलू,
4 शब्द
काय बोलू,
बोल रे काय पण.
पुढे जाऊन बोलू विचारता.
तोंड बघ बबीचं.
हे बघा, एक तर ठेवलं पण माझ्याकडे, मला कंटाळा आलाय. ते पण आम्ही कुठे गार्डन मध्ये खेळायला भेटलं नाही.
बबी खेळलाय, खोटं बोलतोय.
ठीक आहे, मी जातो बाबा.
ए नको जाऊ, तुला कोणी चोरी करून नेलं तर?
अरे बापरे, किती एवढी खोटं आले बस तिथे आहे ना.
नको.
मला लिपस्टिक आला बाहेर.
नको.
आता ये ना असा.
स्टॉप.
आजचा जो माझा लुक आहे तो तुम्हाला कसा वाटतो कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि जो माझा आज मेकअप केला आहे तो माझ्या लहान बहिणीने केला आहे, अरुणा करंबळे हिने. आणि हे जे दागिने केले आहेत ते सर्वात लास्ट नंबरची बहीण माझी वैष्णवी, तिने केला आहे. जर तुम्हालाही असेच दागिने हवे असतील आणि मेकअपसाठी तुम्हाला रिक्वायरमेंट असेल, ओकेशनली, ब्रायडल किंवा कोणतेही एंगेजमेंट वगैरे, तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा मी आणि तुम्हाला मी त्या माझ्या बहिणीचा नंबरही स्क्रीनवर देईल. आणि त्याचप्रमाणे दागिने म्हटले तर बेबी शॉवर, कृष्णवारी आणि हळदीचे दागिने, त्याचप्रमाणे हे आता मकर संक्रांती आता आलीच आहे, तर मकर संक्रांतीचे हलव्याचे दागिने, लहान मुलाच्या बोरनाणाचे दागिने, हे सर्व तुम्हाला भेटून जाईल. तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तशी तोही तुम्हाला नंबर मी वैष्णवी क्रिएशन म्हणून नंबर स्क्रीनवर दिला जाईल. तर तुम्ही ऑर्डर देताना मला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा माझ्या बहिणींच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, चलो.
आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
आणि
बाय.
मी एंड करते इकडे. तर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ओके, बाय. आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण.